केंद्रातील भाजप सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने न पाळता जनतेचा भ्रमनिरास केला असून दोन वर्षांच्या काळात महागाई वाढली असून दुष्काळाने जनता होरपळत असताना सरकारला मात्र जनतेचे प्रश्न सोडवण्यात रस नसल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेल्या आंदोलनादरम्यान केला.
केंद्रातील भाजप सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवण्यासाठी एकतीस मे रोजी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या आंदोलनात जिल्हाभरातून कार्यकर्ते सहभागी झाले होते. परभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात मंगळवारी सकाळी दहा वाजता या आंदोलनाला प्रारंभ झाला. चार तासाच्या या आंदोलनात पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून भाजप सरकारवर टीकेची झोड उठवली. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर म्हणाले, भाजप सेना सरकारला सत्तेत येऊन दोन वर्ष पूर्ण झाली आहे. मात्र मोदी सरकारने निवडणुकीच्या काळात सामान्य जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाही. या उलट जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहे. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य माणसाचे कंबरडे मोडले आहे. आज शेतकरी दुष्काळी परिस्थितीने आर्थिक कचाट्यातून सापडून आत्महत्येसारखा शेवटचा पर्याय निवडत असताना मोदींना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यास वेळ नाही. हे सरकार केवळ उद्योगधार्जिणे आहे, असा आरोप वरपुडकर यांनी केला.
हे दोन वर्ष मोदी आणि शिवसेना भाजप सरकारचं या ठिकाणी दोन वर्ष संप झालेली आहे आणि त्या याच्या निषेधार्थ की शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा सातबारा कोरा करतो म्हणून सांगितलं, सातबारा कोरा झाला नाही. पन्नास टक्के उत्पादन खर्चावर आधारित आम्ही त्याच्या त्यांना <clears throat> नफा देऊ अशा प्रकारचे सांगितलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये पन्नास टक्के नुकसान देता येत नाही अशा प्रकारचं त्यांनी झालं. डिझेलच्या किमतीमध्ये ज्यावेळेस चौऱ्याण्णव डॉलरची किंमत होती त्यावेळेस एकोणसाठ रुपये पेट्रोल होतं. आता सव्वीस डॉलर झाली तरी एकोणसाठ रुपये पेट्रोल. डिझेल आणि पेट्रोलमध्ये फार मोठ्या प्रमाणात क्रूड तेलच्या ह्याच्या खाली सरकार जमा पैसा झालेला आहे. हा जमा पैसा हा शेतकऱ्याला दिला गेलेला नाही. महाराष्ट्राच्या दुष्काळात एवढा मोठा शेतकरी होरपळून जात असताना हे सरकार बघायला तयार नाही. त्या निषेधार्थ आम्ही हे केलं. दुष्काळातले जे त्यांना अनुदान मिळालं पाहिजे फळबागेच्या संदर्भात, ते फळबागेचं कुठल्याही प्रकारचा आणखी सर्वेसुद्धा झालेला नाही. जालना जिल्ह्यात कंप्लीट सर्वे झाला, पण परभणी जिल्ह्यात आणखी सर्वेसुद्धा सुरू झाला. त्याचं अनुदान सुद्धा शेतकरी अपेक्षित आहे त्या दुष्काळाच्या संदर्भात.
मराठवाड्यात तीन वर्षापासून दुष्काळी परिस्थिती असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहे. या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी संपूर्ण कर्जमाफी हाच पर्याय आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून रेटून धरण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांसमोर बोलताना काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळवून देण्यासाठी आपण सातत्याने पाठपुरावा करत असून कर्जमाफीसाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरण्याचाही इशारा दिला. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, परभणी.